आला मग किडनॅपिंग कसं म्हणायचं याला?
स्वमर्जीने गेला का तो?
Outstanding kidnapping.
kidnap कसं झालं?
स्वमर्जीने गेला की नाही?
तुम्हाला बोललो की पोलीस स्टेशनला यांना
किडनॅप कसं झाला मग?
तासाभरात किडनॅपचा गुन्हा दाखल होतो.
यांना कंट्रोल रूम आलं की दोघांनी ते- त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
कंट्रोलला
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोल.
काय काय फोन
पोलीस कॉल कोणाचा होता?
फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून हे मुलगाला घेऊन गेलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या आणि चुकी एअरपोर्ट वरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. गुन्हा दाखल करून त्याशिवाय बाकीची ऍक्टिव्हिटी होत नाही.
कारण त्याच्याशिवाय ऍक्टिव्हिटी
कोणाला जर आपण थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर एफ आय आर शिवाय कुठल्या गोष्टी हालत नाही.
इनिशियल स्टेपला
त्यामुळे गरजेचे होते. आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न.
याचा अर्थ असा होतो दुसरा की मुलाला वापस आणण्यासाठी सावंत साहेबांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि अख्खी सिस्टम वेठीस धरली, असा एक आरोप होतोय.
हे आरोपचे आत्ताच्या वेळी काही अर्थ नाही आहे, कारण आता एफ आय आर होऊन आता ज्यावेळेपर्यंत ह्या मुलांची विचारपूस होत नाही, बाकी गोष्टी होत नाही, त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही. आता चांगली गोष्टी आहे, मुले लोक सर परत आलेले आहे, त्यांच्यासोबत जे आहे ते म्हणजे सुखरूप आहे, त्यांचे घरचे लोकांना थोडा रिलीफ मिळालेला आहे की नेम- म्हणजे आमचे मुलगा जे आहे ते परत आलेला आहे. आणि बाकी आता तपास
सर, एफ आय आर मध्ये फिर्यादी एफ आय आर मध्ये फिर्यादी कोण आहे?
पोलीस पूछताछ.
एफ आय आर मध्ये फिर्यादी कोण आहे?
नंतर शेअर करू.
फिर्यादी
सर, या या सगळ्या
आरोपी कोण आहे?
आरोपी कोण आहे?
आरोपी कोण आहे?
ते पैसे काय भरले? काय भरले?
पैसे भरले गेले खासगी विमानाला.
पंच्याहत्तर लाख रुपये.
अडतीस लाख भरले गेले तुमच्याच मुलाच्या अकाउंटवरनं.
का भरले गेले?
मग ऍक्च्युअली कसं म्हणायचं ते?
हे सांगतो ना की फिर्याद जी आहे अननोन लोकांवर दाखल झालेली होती आणि बाकी जे आपण म्हणत आहे ते सर्व आता तपासमध्ये आम्हाला चेक करायचे आहे की काय झाले होते नेमके, कोणतं कारण होते, काय पैसे भरले नाही भरले, सर्व तपासमध्ये. आता जस्ट आमचे प्रायोरिटी लक्ष होता की ते मुले जर परत आले तर आपल्या सर्वांसाठी सुखरूप आणून त्यांना जे आहे ते.
सर, ते